बस जास्त नको, नाहीतर येईल कलर येईल.
बस. काय नाही, असं नाही ना.
पाणी आहे ना, पाण्याने जाईल. नमस्कार मंडळी, आम्ही चाललोय गावाला. सकाळचे वाजले आहेत चार आणि आमची गाडीची पूजा चालू आहे. प्रत्येक वर्षी आम्ही जाते वेळी अशी पूजा करतो आणि नारळ वाढवूनच मग आम्ही गावाला निघतो. येते वेळी जाते वेळी दोन्ही वेळी आम्ही रिच्युअल्स फॉलो करतो. तीन टिट्यावर जाऊन पप्पा नारळ फोडतात. बस बस बस, हा अरे वा, नारळ फुटला म्हणजे आता सगळं प्रवास व्यवस्थित जाणार आहे. सो चला, गणपती बाप्पा
मोरया.
चला. नमस्कार मंडळी, मी Dhanashri Dhoke माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आम्ही चाललोय, कॅप्शनवरून तुम्हाला कळलंच असेल आज आम्ही कुठे चाललोय ते, पण आज आम्ही चाललोय गावी गणपतीला महिनाभर अगोदर. आणि माझ्यासोबत आहे आई आणि आमचं खूप सारं सामान आणि म्हणजे पप्पा जे बाहेर गेलेत. आणि आत्ता आम्ही पोचलोय माणगावला. आम्ही सकाळी साडेचारला गाडी काढलेली आणि आता वाजलेत आठ. आठ वाजता चार तासात आम्ही साडेतीन तासात आम्ही माणगावात पोचलोय. पालीच्या मार्गे, पाली मार्गे आम्ही आलोय. आणि आता पुढचा प्रवास बघा. कळला गावले गावले काय खाल्लात? ब्रेड आणि वडे घेऊन आलेत.
करू कोणी पाळलंय.
आता आम्ही पोहोचलोय महाडला. पूर्ण रस्ता असा खाली मोकळा आहे, गाडी पळवायला भेटते. आई म्हणते गाडी पळवू नको, हळूहळू जाऊ दे.
वाजले साडे अकरा. आता आम्ही पोचलोय धामणीमध्ये. धामणीमध्ये आता जेवण आणि ब्रेकफास्ट आमचा दोन्ही एकत्रच होणार आहे, कारण अकरा साडे अकरा वाजलेले आहेत त्याच्यामुळे. आणि आता आम्ही आलो आहे डाईव्ह इनमध्ये, जे धामणीला इथे पेट्रोल पंप आहे खाली, तिथून वरती आल्यावर हे हॉटेल आहे the drive in. आम्ही जेव्हा देवगडवरून येतो तेव्हा आम्ही इकडेच नाश्ता करतो, पण आज आम्ही जेवण करणार आहे. नाश्त्याच्या वेळी इकडे पोचतो, त्याच्यामुळे आम्ही इकडे येतो. इकडचं जेवण हे चांगलं आहे, टेस्ट चांगली आहे बाकीच्या इतरपेक्षा. आम्ही अकराच्या नंतर आल्यामुळे आम्हाला मसा नाश्त्याचे पदार्थ नाही भेटणार, डायरेक्ट आम्ही जेवणार आहे.
रोटी बटर रोटी.
और बटर रोटी करतो. तर आम्ही आता पनीर बटर मसाला मागवलाय आणि आई आल्यावर आई उपवासाचे पदार्थ आहेत का?
हो आहे.
बेस्ट उपवासाचे पदार्थ.
युट्यूबला टाक.
पनीरची भाजी आणि रोटी. आणि आई खाते साबुदाणे वडे. आईचा उपवास आहे सोमवार, श्रावणी सोमवार.
ते झालं ना.
हा जेवा. नाश्ता करून झालेला आहे आमचा. आत्ता आम्ही जातोय मार्लेश्वरला. सो चला, सी एन जी इथे भेटला नाही, एक तास थांबायला लागेल. गाडी आत्ताच आली आहे, तर आम्ही इकडे टाइम वेस्ट न करता आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत.
आला.
बसा, एक तास कोण थांबेल. आत्ता आपण पोचलोय संगमेश्वर बस डेपो जवळ. जो समोरचा सरळ रस्ता आहे तो रत्नागिरीला जातो आणि हा जो आता आपण टर्न मारणार आहे, टर्न मारणार आहे संगमेश्वर बस स्टँड देवरुख मार्गे रत्नागिरीचा कुठून आहे हा बस स्टॉप आहे, संगमेश्वरचा बस स्टॉप आहे.
संगमेश्वर देवरुख. पुढं पुढून
सो हा आहे देवरुख मार्ग आणि समोर स्ट्रेट गेलात तर रत्नागिरी.
अभाव येतो.
रत्नागिरी संगमेश्वर रोड जाम खराब आहे. सो आपण आणि तसंही आपल्याला इथूनच जायचंय देवरुख मार्गे. संगमेश्वरवरून पस्तीस किलोमीटरवर मार्लेश्वरचं मंदिर आहे. सो चला, नाही दिसत. ही बणे सरांची शाळा पराग, भांडूपच्या शाळेत आम्ही शिकलो. आणि ही संगमेश्वरची पराग शाळा. आता आम्ही देवरूखमध्ये पोहोचलेलो आहे आणि आता ती
छोटे स्पीड ब्रेकर उडवायचे असतात.
सी एन जी घेणार.
पहिला पहिला सी एन जी घेणार आहे. कुठे गेला तो सी एन जी?
हा बघ.
आला आला. पप्पा आमचे खुश झालेले आहेत. सी एन जी पंप आलाय. आहे का सी एन जी?
हाय हाय, तो गेला घे.
हा हा हळू घेणारच आहे. साखरपा यायला आलं ना आई?
हम्म.
साखरपाच्या जवळ आहे बहुतेक.
नेट गेलंय.
आत्ता आत्ता टर्न आहे मार्लेश्वरचा.
नाही ते असणार रोडवर लिहिलेलं.
अहो इकडे ना, इथून लेफ्ट मारायचा आहे. इथे इथे लिहिलंय बघ, मार्लेश्वर देव. हे देवरूख मधून साखरपा पुढे गेलं की साखरपा.
म्हणजे तिकडून साखरप्याला जायला पाहिजे ना.
हा, मार्लेश्वर इथून सतरा किलोमीटर आहे. लेफ्ट मारला. चला मार्लेश्वर, हर हर मार्लेश्वर.
ते मार्लेश्वर वरून
आणून जुन्या
साड्यांचं.
तुम्ही पण आई गावात असंच लावायचा ना साड्यांचा?
चल, आमच्याकडे साड्या बिड्या नाही.
मग काय मॅक्शा.
आमच्याकडे शेती अशी ही बघ, अशी शेती करायचं. पावसात गुरं नाही सोडत, मग लोकांची शेती खाऊन टाकतील. शेती कापून झाली दिवाळीला की गुरांना सोडून देतात. आता बांधलेलेच असतात, म्हणून काय साड्या बिड्या लावायची गरज नाही. कुंपण असतात.
ही साई ट्रॅव्हल्स इथे कुठे? नाही, ही दुसरी आहे. सगळ्या साईच आहे. वन नाईन टू.
हे ग मार दाब ना पाठी.
आई थांब ग, दाबणार
थांब, खाली रोडच्या खाली उतरवू नको.
ते
नाही, ती घासून जाणार. आता वळण आहेत ना मम्मी?
आता हे वळण आहे, हळू घेते ना.
आई हळूच आहे.
बस.
पप्पा हळू नव्हती गाडी.
हो, हळू आहे. पाऊस पाऊस ब्रेक लावते.
आता एस टी आली मग थांबवली ना. अशी काय करते गाय? ब्रेक आता मग समोर एस टी आली मग ब्रेक नाही लावणार नाही तर काय त्याच्या घेऊन जाऊ.
आता वळ वळण्या विळण्या नाही आहे.
बघ
हा टर्न झाला की सरळ. गेले लोक
ते जायचं पहिलं आणि मग पुढे जायचं.
थोडा पाऊस लागतो.
बघू दे ना त्यांना, काय होतंय.
इथे ठेव काढून.
गणपती बाप्पा मोरया. छान. श्रावणी सोमवार असल्यामुळे साबुदाण्याची खिचडी भेटलेली आहे प्रसादामध्ये. आईला, आई उपवासाची प्रसादी. मला माहिती सांगा या मंदिराची, मठाची.
मंदिर म्हणजे हे मठ आहे त्यांचं. मठात तिथे हळद वगैरे, लग्न वगैरे सगळं, म्हणजे तिकडनं साखरप्यातनं ब शंकर येतो तिकडनं आणि देवरुखातनं म्हणजे ही लोकं येतात, क म्हणजे करवले येतात सगळ्या.
हा,
आणि मग त्या करवल्या इथे हळद बिळद लावणार आणि मग साडे अकरा पावणे बाराला वरती घेऊन जाणार तिकडे. हां, वरती मग हां, दुसऱ्या दिवशी लग्न लागतं.
तिकडे वरती दुसऱ्या दिवशी लग्न लागतं
हां, लागतं. इथे सगळं सगळं इथेच होतं, हळद वगैरे सगळं तीन दिवस इथंच.
इकडे. धन्यवाद.
हे मेन आहे त्यांचं.
हे मेन आहे आणि तुम्हाला तिथून वरती
हां, आम्ही गोंधळी.
गोंधळी.
आम्ही ह्याच गावातले. हां, दिवेच.
आणि हे कधी असतं?
हे मुरात पहिलं म्हणजे जेव्हा शंकर जेव्हा जेव्हा आला ना तेव्हा तो पहिला मुरात मुरमध्ये थांबला. त्याच्यानंतर तो तिकडनं रा, रा जंगलातनं चालत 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 आमच्या निव्यात थांबला. निव्यातून मग इकडे येऊन थांबला. तर इथेच थांबला तर मठ इथं मठातच राहिला, म्हणजे इथे मठ केला नाही.
ओके.
आणि ते उत्सव आता या संक्रांतीतनं.
आणि उत्सव कधी असतो? उत्सव संक्रांतीत.
हां.
हे हाय, नाव काय तुझं?
तुषार रितेश गोंधळी.
तुषार. ताईंकडून मस्त माहिती भेटलेली आहे आपल्याला. आणि आता आम्ही इथून वरती जाणार आहे. तू पण येतोय वरती? आताच त्या ताईंनी संक्रांतीची मठाची माहिती सांगितली, जे संक्रांतीला इथे मोठी मोठा उत्सव भर-, भरतो अ, मार्लेश्वरचा. सो त्याची माहिती ताईंनी सांगितली. आणि आता इथे श्रावणी सोमवार असल्यामुळे इथे जेवणाची पण व्यवस्था आहे मठात. हे काय रे बघतोय, घेऊन जाईन तुला. हा, घेऊन जाईन तुला. मंदिरात जेवणाची व्यवस्था चालू आहे, सर्व जेवायला बसलेले आहेत. मठातलं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहे वरती मार्लेश्वराच्या मंदिरात. आपण आता मारळ गावात आलेलो आहे. मारळचा ईश्वर म्हणजेच मार्लेश्वर. दहा मिनिटावर मार्लेश्वराचं मंदिर आहे. मार्लेश्वर चार किलोमीटर.
एवढे लांब आहे ना.
हा ना, समोरून मस्त असा व्ह्यू आहे. असे ढग खाली आल्यासारखे वाटतायत आणि हिरवगार, सगळी चारी बाजूनी हिरवगार आहे आणि आम्ही त्याच्यातून गाडी चालवत आहे. मस्त वाटतंय. पूर्ण डोंगर हिरवगार झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये ढग दिसतायत. कॅमेरामध्ये दिसतायत काय माहिती नाही, पण डोळ्यांना बघायला खूप मस्त वाटतंय. आणि त्यात हे खड्डे पण आहेत. पार्किंगचे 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 की एंट्री फी?
प्रवेश फी, एंट्री फी.
प्रवेश फी तीस रुपये.
पार्किंग भेटेल का बरं पुढे?
पुढे आता गाड्या लागलेल्या आहेत, तसे पोलीस वगैरे आहेत तिथे, ते लावतात गाड्या, त्या हिशोबाने लावा.
ओके ठीक आहे, चालेल. आज श्रावणी सोमवार आहे, त्याच्यामध्ये गर्दी खूप आहे. पार्किंगची बेकार अवस्था आहे, गाडी लावायलाच अर्धा तास गेलेला आहे. आणि हे मस्त ढग खाली उतरलेले आहेत. आम्ही खरं तर काल येणार होतो, पण आमची आई बोलली की सोमवारी जाऊया, म्हणून आम्ही सोमवारी आलेलो आहे. आणि सोमवारची गर्दी आहे. गावी रात्री आम्ही जाणार आहे, देवगडला आम्ही रात्री पोहोचणार आहे बहुतेक. आता इकडे एवढी पार्किंगची गर्दी आहे, वरती दर्शनासाठी भली मोठी लाईन असेल, पण आम्ही दर्शन घेतल्याशिवाय जाणार नाहीये. आलोय तर दर्शन घेऊनच जाणार, भले कितीही वाजू दे. चला चला आलोय दर्शनाला. भजी सगळ्यांची आई
गबस.
आई बोलते आमची भजी सगळ्यांची सारखीच कशी आहे बाई, हा माझा आईनं घेऊन जायचा.
इथे बी होती बघा ना.
या मंदिरात जाण्यासाठी जवळजवळ साडेतीनशे ते चारशे पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्या एवढ्या कठीण नाही आहेत, सोप्या आहेत. हा नंबर लावायलाच आणले आहे मला. मंदिरात प्रवेश करायच्या आधी कमानीतून आत आल्यानंतर पहिलं लागतं ते हनुमान मंदिर. प्रसादीचे, खेळणीचे, दोरे सगळ्याचे स्टॉल आहेत नेहमीप्रमाणे. टॅटू आर्टिस्ट पण आहे तिथे. मस्त वाटतंय ना आई? पाठी बघ ना काय भारी वाटतंय.
ते माकडं
ते सोनानी करण
पेढे दिले आता.
पप्पा, सोनानी करण.
चढायला बरं आहे.
आता आम्ही आलो आहे मार्लेश्वर, कर्णेश्वर, थिवा राजवाडा, गणपतीपुळे झालंय आमचं. भाटिये बीच पण झालेलं आहे. श्री सृष्टी देरवन.
भोले के दम पे लगा ले, भोले के दम.
अरे बांदेकरीन वरती गेली, बांदेकरीन गेली. चला पटापट. पप्पा दमले पायऱ्या चढून. पप्पा ओम नमः शिवाय.
गेलो आणि अर्धे मागणी खाणार.
आजपर्यंत लाईन आहे, इथे जवळ नाही आहे.
श्रावणी सोमवार असल्यामुळे खूप लाईन आहे, खूप म्हणजे खूप आहे. बांदेवाडी येते आई, वरचं बांदेवाडी आहे.
ते कैलास आहे, कैलास. आकाश टेकलाय.
आणि हे कैलासावरचे शंकर.
हा.
आणि तू कोण? पार्वती.
हम्म, पार्वतीच सांगत होती नाव ठेवायला. आत्ते कोणतरी आत्ती
कोण
पार्वती गेली टाकत.
पार्वती? आज आजीचं नाव होतं ना
आत्ते सांगत होती पार्वती नाव ठेवायला.
तुझं?
हा.
मग आम्ही कोण?
मी कोण नाही, फक्त करण गणपती.
गणेश नाव ठेवलं असतं मग कर्णाचं. मस्त असा नजारा दिसतोय. लाईनीत उभं आहे पण असं काय वाटत नाहीये, कारण डोंगरांच्या कडेमधून धबधबे सुटलेत, झरे फुटलेत. मस्त वाटतंय ना?
इथे दाखव, आभाळ टेकलाय.
हा बघा, आईच्या भाषेत इथे आभाळ टेकलंय, आभाळ खाली आलंय डोंगरांमध्ये,
ढग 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 खाली आले. चालतात ना ढग तसे ते बघ.
ढग चालतायत, लहान लहान मुलं पण आहेत रांगेत.
वर आहे वर. इथे लाईन संपली काय वरती जायचं.
इथे खोल तळ आहे.
दर्शन घेण्यासाठी आतमध्ये गुफेत जावं लागेल. त्या गुफेत जायच्या अगोदर आपल्याला गणपती मंदिर लागतं. त्या गणपती मंदिरात साई राईट हँड साईडला दोन गणपतीच्या मूर्त्या आहेत आणि ज्या गुहेत जायचं आहे तो दरवाजा छोटा आहे, वाकून त्या दरवाजातून जायला लागतं. आणि त्या दरवाजातून आत गेल्यावर आपल्याला दिसतात ते दोन नंदी. आणि नंदींच्या लेफ्ट हँड साईडला जे समोर आहे तिथे आहे स्वयंभू मार्लेश्वर शिवलिंग आणि त्याच्या बाजूला आहे श्री मल्लिकार्जुन शिवलिंग. अशा प्रकारे दोन शिवलिंग, दोन नंदी, दोन गणपती अशा प्रकारे आतमध्ये गुहेची रचना आहे. आणि या गुहेत लाईटीची व्यवस्था नाही आहे, सो पणत्या, दिवे यावरच आतमध्ये प्रकाश प्र आतमध्ये प्रकाश होत असतो. मार्लेश्वराचा हा नजारा हे आहे गुफेतलं मंदिर आणि ह्या ठिकाणी आहे वॉटरफॉल, धबधबा, धारेश्वर. पाऊस आलेला आहे आणि तेवढ्यातच मला एक शॉट भेटलेला आहे. सगळेजण गेलेले आहेत आणि हा फक्त वॉटरफॉल. मगाचपासून पूर्ण गर्दी होती. दोन तासात आमचं दर्शन झालेलं आहे. मगाशी आलं तेव्हा खूप गर्दी होती, आता सगळी गर्दी कमी झालेली आहे आणि दर्शन मस्त झालेलं आहे. मंदिराच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि इथे पप्पा पायऱ्या मोजतायत. वरतून पहिल्या पायरीपासून लास्टच्या पायरीपर्यंत, ही लास्टची पायरी आहे तोपर्यंत पायऱ्या मोजत आल्यात. ही एक आहे लास्टची. अजून किती पायऱ्या आहेत?
पाचशे तीस आहे.
पाचशे तीस. साडेचारशेचा रेकॉर्ड मोडला. वन टाइमला जायला पाचशे तीस पायऱ्या आहेत. पप्पांनी मोजल्यात. पाऊस आला, हा जा घेवा. पाऊस पण आलेला आहे. आता इथून आम्ही जाणार आहे देवगडला, वाटूळ मार्गे. वाटूळ, राजापूर, नांदगाव, देवगड असा आमचा आता पुढचा प्रवास असणार आहे. आत्ता वाजले आत्ता वाजले आहेत साडेपाच आणि साडेपाच नंतर आम्हाला पोचेपर्यंत नऊ, साडेनऊ, दहा वाजतीलच शक्य बरं तेवढे वाजतीलच. सो तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुढचा ब्लॉग लवकरच. कसं वाटलं आई?
दर्शन झाल्याचं समाधान वाटलं. आज आज श्रावणी सोमवार पण होता.
दोन तास लाईनीत उभं राहून आणि तुझा उपवास पण होता आणि तुझं दर्शन पण झालं.
हा,
पण एवढी काय वाटलं नाही दोन तास ना लाईनीत.
ते नंतर जरा फिरायचं होतं तेव्हा जरा गोल गोल
हळू. हा,
पाय भरून आले.
ते आता पाय भरून आले.
ते वर खाली वर खाली.
चला घरी जाऊन चेपून देते.
काल सोनाने केलं होतं. सोनाने दुपारी केलेलं म्हणून मी आज चढली पटापट.
शिवहरा शिवहरा हर हर मार्लेश्वर.
सोनाची कृपा.
आणि माझी नाही, मी घेऊन आली ते शानी चढल्याची बोलते.
पाय चढले,
तुला इथपर्यंत घेऊन आली मी.
मालिश करून दिलं ना म्हणून एवढ्या पायऱ्या मी पटापट पटापट चढली.
माझी मम्मी अशीच आहे.
तुमच्या आधी मी चढत होती.
मी तुला इथपर्यंत घेऊन आली,
हा, कुठे नाही म्हटलं. तूच तर दर्शन
ते नाहीच, काहीच नाही.
गणपतीपुळे केला.